2011ची जी तुमची लोकसंख्या आहे जनगणनेनुसार आणि आत्ता चौपट आहे, चौपट. ते तुम्ही त्या मिनिट्समध्ये घ्या. घ्या त्या मिनिट्समध्ये. Meetings to be organise with collector, नगरपालिका COs, all three. Raju आले का? राजू, तिथे फ्लायओव्हर ब्रिज नाही आहे, तिथे अंडरपास आहे. अंडरपास म्हणजे वरून फ्लायओव्हर गाड्या निघून जातील सासवडच्या. खाली दोन्ही बाजूला किती मीटरचे आहेत सर? सर्व्हिस रोड 7-7 मीटरचे. फ्लायओव्हर 20 मीटरचा ते जाईल होय. 7 म्हणजे 7 त्रिक 21, 20-21 फुटाचा, म्हणजे आज जेवढा मिनिमम रस्ता असतो तेवढा रोड आहे. आणि दोन्ही बाजूला मोठा ट्रक बिक सगळं खालून देवाच्या ओढीत जातो. आणि हा रोड जो आहे ना तो सेम त्याच लेवलला झाला. तर तुम्हाला काहीच अडचण नाही, दुकानांना प्रॉब्लेम नाही, काय नाही, काय नाही. ओव्हरब्रिजला झाला तर मग तुम्हाला हे झालं असतं, पण हा ओव्हरब्रिज नाही, हा अंडरपास आहे. तुम्ही अंडरपास करताना किती लेवलवर घ्याल तुम्ही?
5.5 मीटर.
नाही नाही, मग तो अंडरपास थोडी झाला, मग तुम्ही अबाव पास झाला तो मोठा अबाव पास. नाही नाही, मग काय होईल, तुमचा सी आला, सी बॉक्स आला आणि दोन्ही बाजूला टेपर येईल. तुम्ही आता दिव्याला केलाय तसं म्हणता ना, तो अर्धा किलोमीटर इकडे आणि अर्धा किलोमीटर इकडे, सगळ्या अख्ख्या याची वाट लावून टाकेल तो मार्केटची. Will not allow that. अरे लोकल ट्रॅफिक नाही आहे, वरून समजा गेलं मग काय आता किती 7 मीटरमध्ये दुकानदारांना वगैरे विचारून घ्या, एवढा काय फरक पडत नाही.
आणि आता रस्ता
तो आता एक मिनिट, तुम्ही आता सोलापूर रोडला जर गेला ना तर यवतच्या तिथे बघा, अंडर ग्रेडियंट सुद्धा केलेलं आहे, अबाव सुद्धा आहे आणि दोन्ही बाजूला साईड साईड रोड आहे, काय म्हणतात त्याला, सर्व्हिस रोड. त्या सर्व्हिस रोडला सगळी दुकानच दुकान सर्व्हिस. त्यामुळे काय होईल, सिग्नल देऊन चालणार नाही. एवढ्या मोठ्या जर याला आज जसं चाकणला होत आहे, जसं खराडीला होत आहे, उरळी कांचनला होत आहे, सिग्नल दिला ट्रॅफिक जाम मंतरवाडी होणार दुसरी. त्यामुळे नको ते. थोडं तुम्ही तो जो ब्रिज आहे त्याच्या हाईट किती घेते तुम्ही, ते थोडं खाली घ्या ना.
मोठ्या गाड्या जाणार नाही.
अरे थोडं लो लेवल करा ना, पावसाळ्यात थोडाफार त्रास होईल. तुम्ही आता इथे काय केलं, साकोड्याला मी तीच विनंती केली ना तुम्हाला की थोडं आहे, त्यामुळे तुम्ही काय करा, वर जर 5.5 मीटर घेताय ना तो 2-3 मीटर वर घ्या आणि 2 मीटर खाली घ्या. आम्ही अलाव करतो ना.
जेवढं शक्य होईल आम्ही तुम्हाला दाखवतो.
नाही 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 अप्रोच लेन नाही. पहा, तुम्ही जर 5.5 मीटरवर गेला तर दोन्ही बाजूचे अप्रोच लेन एक एक किलोमीटर जाईल तर
कमी होऊ शकते, आम्ही दाखवतो आपलं.
तुम्ही अंडरपास खाली करा. अंडरपास ज्याला बोलतात ना, तो अंडरपास is underpass. तो खरा खरा अंडरपास म्हणजे जमिनीच्या खाली पाहिजे रेल्वेसारखा. वरून रेल्वे सेम लेवलला चालली आणि खालून बोंगा जातो. खाली करायला काय हरकत नाही. ते निघायला ओढा आहे. तुम्ही तो ब्रिज टाळा. नाही, तुम्ही ऍक्सेस नका देऊ, ऍक्सेस देऊ नका. तुम्ही दोन्ही बाजूला हे टाका, तुमचा लोखंडी बार टाका की कुणी आत त्या हायवेला येणार नाही. पण अंडरपास देताना खाली द्या.
ठीक आहे, तुम्ही म्हणताय की तिथे सिग्नल त्यांना नाही सर्व्हिस रोड स्ट्रक्चर कॅन्सल केलं पण
नाही, नाही. स्ट्रक्चरच कॅन्सल करायचं.
त्याच्यामध्ये पुन्हा ओपनिंग मिळणार नाही, क्रॉस करता येणार नाही. आता जिथं अंडरपास आहे तिथनं क्रॉस करावं.
तुम्ही समजत नाही मी काय म्हणतोय. मी बोलतोय तुमचा ग्राउंड लेवलला ब्रिज हे चालू द्या, रोड जाऊ द्या आणि ग्राउंड लेवलच्या खाली 5 मीटर, 3 मीटर, जेवढं तुम्हाला, तुम्ही 2 मीटर वर घ्या, 3 मीटर खाली घ्या.
पुढे तेवढा खड्डा होईल, कारण सर्व्हिस रोड
साईडचं नाही. नाही नाही माझ्या लक्षात आलं, जर खाली घेतलं तर टेपर येईल. जो वरचा जो टेपर आहे ना, तो खाली येईल. आता वर जर घेतलं 5.5 मीटर तर दोन्ही बाजूला असं पूर्ण येतो. आता खाली घेतलं तर काय होईल की साईडचा जो रोड आहे ना, सर्व्हिस रोड, तो असा टेपर होईल.
त्या दुकानापुढेच खड्डा होईल.
नाही, खड्डा होईल ते थोडं जरा चेक करा, मॅनेजेबल करा.
ते दाखवतो.
तुम्ही वर 2-2.5 मीटर करा, खाली 2-2.5 मीटर करा.
तेवढंच ते दाखवतो.
मी बोलतो ना, तू वर जर 5.5 मीटर ऐवजी 2 मीटर केलं ना, टेपर तुझा एकदम कमी होऊन जाईल, अर्धा सुद्धा नाही.
ती जी लेंथ आहे तेवढी कमी होईल म्हणजे 200 मीटरच्या ऐवजी 100 150.
तुम्ही आता 5.5 मीटर इथे दोन ठिकाणी ठेवलाय, झेंडेवाडीला ठेवलंय आणि दिव्याला ठेवलाय. एक एक किलोमीटर झाला इथे. खालची दुकानं आहेत, होलसेलची दुकानं आहेत ना. आपण सोयी बघतो, पण सोयीबरोबर मग मार्केटिंग मारून नाही चालणार ना. पालखी रोड. चला, बघून तेव्हा चला. रस्त्याच्या बाजूने करण्यात येणारे ड्रेनेज पाईपलाईन्स लवकर करणे. हा. रस्त्यावरील सर्व पुलांच्या खाली वाहनांच्या धडका होत असल्याने सर्व्हिस रोडला आरसी किंवा स्पीड ब्रेकर बसवणे.
डीसी झालं का सगळं?
तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे पीएनपी आले आणि ठाकूर 138 जीव घेतले तुम्ही. 138. खरं म्हटलं तर ते पोलिसांची मिटिंग झाली त्यावेळेस ठरलं होतं की सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करा. अजित पवारांनी सांगितलं. तुम्ही थोडंसं ठेवा ना तुमच्या बाजूला. तुम्ही रुंदी कोण आहे इथला? सासवड ते जेजुरीला कोण आहे? पाटील काय नाही, जरा माणुसकी ठेवा ना जरा. तुमचा मालक सुद्धा नाही तर मी कोर्टात जाईल तुमच्या विरोधात. इतके लोक मेले आहेत, 10-10 लाख रुपये द्या म्हणून. निर्लज्जपणे एक तर काही करता. ते विहिरीमध्ये बस रिक्षा गेली, माहिती आहे तुम्हाला? गेली ना. नवरदेव नवरी दर्शनाला आलेले तरुण पोरं गेली, त्यांचे आईबाप गेले, 5 लोक मेले. लाज वाटत नाही तुम्हाला जरा सुद्धा? तुमची कातडी हलत नाही? ती विहीर जेव्हा बाजूला होती तुम्ही प्रोटेक्शन करायला पाहिजे होतं ना. रोडचं वाइंडिंग झालं, तिथे विहीर आली बाजूला, बरोबर? तुम्हाला काय करायला पाहिजे होतं? लोखंडी ग्रिल लावली पाहिजे होती तिथे. तुम्हाला माहित तरी आहे का तो ऍक्सिडेंट? जेजुरीवाल्यांना विचारा, 5 माणसं मेलेत एका वेळेस. एवढ्या मोठ्या मोठ्या बातम्या होत्या. तुम्हाला सांगतो मी, रामशेठ ठाकूर असेल काय असेल, मी नाहीतर कोर्टात रिट पिटिशन करणार तुमच्या विरुद्ध. 3 माणसं ते बस खाली मेली, काय तुम्हाला लाज लज्जा काय नाही? तो इथे ढुमेवाडीला विठ्ठल ढुमे मेला त्याच दिवशी, काय लाज लज्जा नाही. पवारवाडीला त्याच दिवशी एक बाई मेली. तुम्हाला माहित तरी आहेत का पाटील? नाहीतर लोक बडवतील तुम्हाला. हा पुरंदर आहे, घाबरणार नाही जरा सुद्धा. अरे कमीत कमी नीट रिफ्लेक्टर लावा, कुठे वळण आहे कुठे काय आहे. एवढी कंजूशी, एवढी भिकार सोडतात तुम्ही. मी रात्री बघ श्रीवास्तवला, मी रात्री श्रीवास्तव कुठे, मी रात्री येत होतो 2 वाजता. I called him up. त्यांनी सकाळी फोन केला, झोपले असते. काय सांगितलं मी? गोड यांनी सांगितलं की बाबा जिथे जिथे कुठे डबल आता मातीचं काम चाललंय काय, अरे काय नाही, 2 बांबू लावाल आणि त्याच्यावर प्लास्टिकची रिफ्लेक्टर पट्टी लावा ना, लाईट पडल्यावर दिसेल लोकांना. काय खर्च आहे त्याचा? चालू करतो. तुमचं सुद्धा 2 वर्ष झालं इतका नालायकपणा तुम्ही केलाय.
बापू ते फोन पण घेत नाहीत प्रेसवाल्यांचे, फोन केले तरी फोन उचलत.
नाही, प्रेसवाल्यांचे फोन ते असं आहे की आता सगळ्यांनी सगळ्यांचे फोन केले नाही, पण तुम्हाला सांगितलेली कामं, रोड अप्रोचेस, गावातला अप्रोच, तुमचा रोड वर गेलाय तर खाली प्रॉपर गावात शाळेत जायला रस्ता, हे तुम्ही करून दिलंच पाहिजे.
सगळ्या ठिकाणी जेवढ्या जेवढ्या शाळा.
हा, ज्या ज्या गाळा आता बेलसरला तुम्ही माणसं मेली, तुम्हाला काय लाज लज्जा नाही? तुम्ही तुमच्या अंडरपास मध्ये काम करत होता, तिकडे पाईप लावलेली, काम चालू होतं, मी स्वतः गेलो होतो जागेवर. आता ते काम चालू आहे म्हटल्यावर बेलसरून आलेला माणूस सासवडला यायला इथे बंद केलंय तुम्ही, म्हणून तो पुढे गेला आणि पुढे तुम्ही व्यवस्था व्यवस्थित केली नव्हती. ती पोरं 3 माणसं एका जागेवर बस खाली सापडली. तुम्हाला पोरं बाळं आहेत ना, कारण बरबाद व्हाल नाही तर तुम्ही सुद्धा एवढ्या गेंड्याच्या कातडीचा राहिलं. तीन माणसं मेली की नाही बस खाली? तुमच्या मालकाला बोलता येत नाही काय? सगळे रिफ्लेक्टर्स वगैरे व्यवस्थित लावा. कुठेही परत ऍक्सिडेंट झाला, यांच्यावर मनुष्यवधाचा खटला दाखल करायचा 306चा. डीपीडीसीचा ठराव पास झालेला आहे. ते काही तुम्ही दोघांनी कुठे ऍक्सिडेंट झाला आणि जर हे निष्काळजीपणा असेल तर 306 दाखल करायची. मी कोर्टात सुद्धा तुम्हाला केस नाही. 133, 138 लोक मेले, निव्वळ निष्काळजीपणा. 2.5 वर्षात. त्यावेळेस मी नव्हतो, ठीक आहे, पण निष्काळजीपणा झालाय ना, लोकांचे जीव गेलेत ना.
आपण पुढच्या 7 दिवसामध्ये पण जेवढे अंडरपास सर्व्हिस रोड आहेत ना, प्रत्येक ठिकाणी बोर्ड आणि स्पीड ब्रेकर आणि थर्मोप्लास्ट 7 दिवसात सगळं करून टाकू.
का नाही आतापर्यंत झालं?
नाही, जे चालू कामामध्ये केलं तर आता
नाही, आतापर्यंत का नाही झालं? तुमची जबाबदारी नाही नॅशनल हायवेवाल्यांची?
करून घेऊ सर, करून घेऊ. एका वीकमध्ये सगळं करून टाकू.
साहेब, कदम साहेब, मी नाराज आहे तुमच्या. 138 लोक गेले, तुमची कातडी 7-5 वर, नाही तर मग मला काय लिहावं लागेल गळकरी, बदल्या करून टाकायला.
एक वीक आपण एका वीकमध्ये सगळं एका
फायनल स्टेज आहे.
फायनल स्टेजला पण आतापर्यंत जीव गेले ना 138. आतापर्यंत तुम्ही रिफ्लेक्टर लावू नाही शकला. सगळीकडे सगळं. इवन श्रीवास्तव, आप वो नीचे का जो अभी काम चालू है घाट में, इधर उधर कुछ भी एक्सीडेंट हुआ तो 306 लगाएंगे.
सेम परिस्थिती परवा की मळ्यात सर्व्हिस रोड नाही, ट्रकमध्ये जाणार रोड पूर्णपणे डिवायडर बंद करून.
जरा मी एक मिनिट, ह्या विषयानुसार जाऊ आपण. काय चंदन टेकडीवरील निर्माण झालेल्या चौकात वाहतूक काय केलंय तुम्ही? ते एवढा मोठा बायपास केलाय. एक एक मिनिट, तुम्ही त्याच्यावर ब्रिज ठेवलाय का? तो कसं करणार मग? खाली तुम्हाला सिग्नल लागतोय कुठे? देवाच्या ओळीत तुम्ही सिग्नल बोलताय, मग तिथे काय करणार? 100% ऑलरेडी एक ऍक्सिडेंट झाला. एक जण, काय नाव काय तुमचं? परवा एक जण मेला परवा, माहिती आहे त्या स्पॉटला. तुम्हाला तुम्ही कदम साहेब, तिथे आमची मागणी अशी नाही, मला दाखवूच नका, साधा आहे. तुम्ही नॅशनल हायवे जाता, तुमचा एक्सप्रेस हायवे आहे, जिथे जिथे तिथे काय केलेलं आहे, वरून ब्रिज केलेला आहे आणि ब्रिज नेऊन मुंबईच्या बाजूला जाणार आहे. खालचा जो आहे तो ब्रिजच्या बाजूने लेफ्ट होऊन त्याच ब्रिजला जॉईन होतो. हे चालणार नाही दोन्ही ठिकाणी.
होणार आहे.
या पुढच्या वर्षीचा प्लॅन नाही. आता किती माणसं मारणार तुम्ही? We will not allow. दोन्ही असं आहे, नाहीतर इथे शेकडो लोक मरतील. कारण सासवडून जाणारा स्पीडने माणूस रात्री 2 वाजता तिकडून ब्रिजवर आलेली गाडी त्याने जर नाही काढली तर सरळ ठोकणार.
नाही, प्रस्ताव दिलेला नाही आम्हाला. हे इमिडिएट मंजूर करून घ्या, नाहीतर मी रोड चालू करू देणार नाही. मी रोड चालू करू देणार नाही, बायपास चालू करू देणार नाही. ते इमिडिएटली आजच्या मिनिट्स ऑफ मीटिंगमध्ये लिहा आणि जे गडकरी साहेबांना जे द्यायचं आहे ना किंवा तुमचे दिलेला, त्याच्यामध्ये हा विषय खूप महत्वाचा आहे. सासवड बायपास रस्त्याच्या दोन्ही बाजूनी ओपनिंग सरळ मार्गी असल्याने जुन्या व नव्या रस्त्यावर तसेच गाव रस्त्यावर येणारी वाहने त्यांचे अपघात. त्याच्यात काय करावं लागेल? गाव रस्त्यावरून येणारे जातात. झेंडेवाडी दिव्यात काय झालं होतं माहिती आहे तुम्हाला? एक आजोबा आणि लहान मुलगा गावातून आले, अचानक बाहेर आले आणि दोघे खलास झाले ऑन the spot. आम्ही तुम्हाला सर, तुम्ही लगेच फोन केला होता की स्पीड ब्रेकर करा, इकडे करा, मेन रोडवर नाही करता येत ना तर गाव रस्त्यावर करा. गावातून येणारा माणूस आहे, त्याला दोन तीन त्या गाव रस्त्याच्या अप्रोच रोडवर स्पीड ब्रेकर करा ना तुम्ही, आपोआप स्पीड कमी होईल. आणि जिथे गाव रस्ता ओपन होतोय ना त्याच्या मागे आणि पुढे व्हाईट पट्ट्या बिट्ट्या टाका, जेणेकरून लोकांना माहीत पडेल. खळद बोरावके कॉर्नर अंडरपासची मागणी. दोन्ही अंडर, दोन्ही एकदम इम्पॉर्टंट आहे. उद्या तुमचं लेटर डिपार्टमेंटला दिल्लीला गेलं पाहिजे.
नाही, तो अंडरपास आपल्या खळदचा जो चालू करणार आहे ना आता तो चालू केलाय, तो बंद करा पहिला. कारण का आमचे लोक रस्त्यावर डायरेक्ट येत आहेत. आता जर अपघात झाला तोपर्यंत त्याला जबाबदार कोण?
तुमचा अंडरपास?
बोरावके मळा जो आहे ना कॉर्नर.
तिथं अंडरपास करायचा आहे, त्या ठिकाणी डिव्हायडर रोडवरती आहे आता, तर त्यांनी पूर्ण बंद केलाय. मेन रोडला यावं लागते, परत रिटर्न जाताना आउटसाईडला जावं लागते.
ते चालू करावं. बोरावके मळ्यातला म्हणजे मधलाच?
हो, कळत.
हे ते आपण का बंद केलंय तुम्हाला सांगतो. 108 प्रत्येक ठिकाणी एकच होत आहे. माझं हॉटेल आहे, माझ्या हॉटेलच्या बाहेर मी ओपन करतो. यांनी डिवायडर बनवला.
नाही, मेन रोडला नाही.
हायवेला नाही येते. आमच्या गावातल्या लोकांनी जायचं कसं हा सांगा सर तुम्ही लोकांनी.
तुमच्या लक्षात आलं का? करून घ्या ते.
तिथून जो गावात रस्ता जातो त्या रस्त्यात.
मग करायला पाहिजे ना, शेवटी लोकांच्या हितासाठी आहे ना. तुम्ही एक्झिस्टिंग लोक जे आहेत ना.
गेले एक वर्षभरापासून जर मागणी करत असेल तर तुम्ही आत्तापर्यंत बायपास चालू केला आणि तरी पण तुम्ही त्याच्यावरती काहीच केलं नाही, हे नाही ना योग्य.
तुम्ही मार्ग काढा त्याच्यावर. हा, रॉंग साईड जातात, ऍक्सिडेंट. सर्व्हिस रोड का नाही केलं तिथे?
जाताना.